बसने आलो, पण बस बंद होती तेव्हा हे संप चालू होता. पप्पांनी सांगितलेले की 1K subscriber झाल्यानंतर मी व्हिडिओ ती तुझ्या 10 जारमधून फक्त आणि फक्त 3 जार वापरले गेले, बाकीचे 8चे 8 जार तसेच भरलेले होते. मम्मीचाच कार्यक्रम होता कालचा पूर्ण, त्याच्यात मम्मीची तब्येत अचानक खराब झाली होती. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन व्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? आशा करतो की सगळे मस्त असाल, आनंदात असाल. तर मित्रांनो, फायनली तुम्ही कालचा व्लॉग बघितलाच असेल, ती मस्त झाला. तर अतिशय एकदम सुंदर झालेला होता कार्यक्रम उद्यापनाचा आणि सर्व पाहुणे लोकांना जेवण वगैरे दिलं, सर्व म्हणजे एकदम सुंदर झाला कार्यक्रम. तर फायनली एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली होती, त्यामुळे म्हटलं चला आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगून देतो. तर गावावरून पप्पाची मम्मी आणि भाची आली होती, म्हणजे माझी बहीण दिदी आणि आजी आले होते. तर तुम्हाला व्हिडिओ दाखवायचे होते. तुम्ही मम्मीची आई वगैरे सर्व बघितले, सगळ्यांचे बहिणी बिणी सर्व या व्हिडिओ म्हणजे आधीच्या व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलं मी, बट यांना नाही दाखवलं. तर यांना तुम्ही फर्स्ट टाईम बघताय, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा, त्यांना मी दाखवतो आता पुढे. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, फायनली आजचा ब्लॉग जो आहे तो इथून सुरू करूया. तर मित्रांनो, हे आहे माझी आत्या बहीण म्हणजे दिदी आणि आमच्या आजी म्हणजे पप्पाची मम्मी. तर मी सगळ्यांना व्हिडिओमध्ये दाखवलं पण पप्पांना नाही दाखवलं. तर त्याचं कारण असं आहे की पप्पांनी सांगितलेलं आहे की 1K subscriber झाल्यानंतर मी व्हिडिओ ती तुझ्या, त्यामुळे म्हटलं चला आता स्टार्टिंगला आपण 1K subscriber complete करणार आहे, त्यानंतर थोडं सेलिब्रेशन करू, त्यानंतर मी पप्पांना पण दाखवेल त्याच दिवशी. त्यामुळे म्हटलं चला आता आजीन त्यांना वगैरे दाखवून देऊ आजच्या दिवशी. तर आजीन ते काल आले होते कार्यक्रमासाठी, खास बोलवलं होतं त्यांना. तर त्यांना आधी विचारलं होतं, पण आजी आधी काय म्हणे का मी एकटी जाणार आहे, त्यानंतर म्हणे दीदी किंवा दादू दोघांमधून कोणतरी येईल, पण तिघं पण आले. दादू आता वरती गेला खेळायला, दीदी बसली तिथं आणि आजी म्हटलं चला आता दादू वरती गेला, दादू काय खाली येणार नाही, त्यामुळे म्हटलं चला आजीन त्यांचा काढून घेऊ. तर आजीन ते आले. तर यांना तुम्ही फर्स्ट टाईम व्हिडिओमध्ये बघताय, बाकी अजून बाकी सगळ्यांना बघितलं, यांना नाही बघितलं, तुम्ही फर्स्ट टाईम बघणार आहे. तर आमची आजी आणि माझी बहीण तुम्ही बघत असाल. आजी पहिले दीदींचं येणार नव्हती ना, हां, नंतर मग नंतर हा म्हणले ना, फक्त आधी तुम्ही एकटे जाणार होते बरोबर.
नाही ना. हा. हा, एकटीच आहे ना.
त्याच्यानंतर दीदीन दादून ते म्हणे आम्हाला बी यायचं आहे.
हा.
मग तुम्ही रेल्वेने आले की बसनी?
आम्ही बसने आलो.
बसने आलो, पण बस बंद होती तेव्हा हे संप चालू होता.
हा.
हां, त्याच्या आधी आम्ही तुम्हाला फोन बी केला होता का पहिले तपास करा का चालू आहे का नाही, त्याच्यानंतर मग या.
हा. हा.
मग त्यांना फोन केला, त्यांनी बघितलं सर्वीकडं चालू आहे नाही आहे, चालू होती बस. नंतर बसमध्ये आले, म्हणजे ते रेल्वे त्याचा प्लॅन होता त्यांचा, बरोबर ना, रेल्वेमध्ये येणार होते पण आले ते बसमध्ये.
हा. रेल्वेने.
त्यांना आम्हीच बोललो बसमध्ये या, ठीक आहे बस चालू असले ते या म्हटलं, नाही तर नाही. कार्यक्रमाला तर खास त्यांना बोलवायचंच होतं, कारण आमच्या घरातला पहिला कार्यक्रम आहे, बरोबर आहे का नाही?
हा.
पहिला कार्यक्रम होता नाही, मोठा होता एकदम. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये किती सर्व म्हणजे पाहुणे मंडळी सर्व आले होते, नातेवाईक, तुम्ही कालच्या व्हिडिओत आपलं बघितलं असेल.
मग त्याच्यामध्ये काय आलं काय काय म्हणजे आजीने त्यांना दाखवलं नाही, तेव्हा म्हटलं चला आजचा स्पेशल जो व्लॉग आहे आपला तो आजी आणि दीदी यांच्यामध्ये शूट करू. आता दादू तर नाही, दादू वरती गेला आहे पतंग खेळायला. तो एक मुलगा आहे आमच्या बिल्डिंगमध्ये यश म्हणून, त्याच्यासोबत खेळतोय वरती तो आता. तर चला आता यांना दाखवून देऊ आजीने त्यांना. तर फायनली आता इथं त्यांना मीच बसवलं बरं का, इथं असं बसवलं, कारण म्हटलं चला आता शूट करायचं आहे म्हटलं. इकडे जार वगैरे ठेवले, इकडे खुशी खेळते, इकडे आजीने ते बसले आपले. इथं त्यांना मी जागा सांगितली का इथं बसा तुम्ही, म्हणजे अजून स्पेशल शूट होईल आणि एकदम व्यवस्थितपणे येतील. चहा प्यायचा आम्हाला. काल मम्मीला म्हणजे काय म्हणतात उभं राहिलं तुझं येऊन होते डायरेक्ट. हां, त्याच्यानंतर त्याच्यात प्रॉब्लेम असा झाला की मम्मीची तब्येत पण डाऊन झाली होती अचानक कार्यक्रमामध्ये. मम्मी म्हणजे मम्मीचाच कार्यक्रम होता कालचा पूर्ण, त्याच्यात मम्मीची तब्येत अचानक खराब झाली होती ते. तर आता चला चहा वगैरे घेऊ, त्यानंतर निघू. आपल्याला एक ठिकाणी जायचं आहे, थोडी शॉर्ट वगैरे शूट करायचं आहे, एक रील बनवायची आहे, तर ती तुम्हाला दिसेलच. बघायचं असेल ना आपल्या याच्यामध्ये, ज्या चॅनलमध्ये लगेच दिसेल तुम्हाला.
I've got secrets to keep. If I ever know everything, then I'll find
तर चला आता इथे किचनमध्ये मी मस्त उभा आहे, चहा बनतोय आपला मस्त कोरा ब्लॅक टी. चहा घ्यायचा आहे आपल्याला, उभा आता किती वेळ लागतो. मस्त चहा वगैरे घेऊन जाऊ, मस्त रील वगैरे शूट करू. आणि रील तुम्हाला बघायचं असेल आपल्या चॅनलमध्ये जा, नाही तर तुम्ही सर्चमध्ये आपलं नाव टाकून नाव टाकायचं चॅनलचं Swami Ghuge म्हणून, लगेच महाराजांचा फोटो येतो, तर क्लिक करून तुम्हाला व्हिडिओ लगेच दिसेल.
Oh, why can't we just be friends? This is never gonna be only good for you.
तर चला आता आपला ब्लॅक टी तयार आहे. हा चहा कोणाचा, मम्मीचा आहे का? हा चहा कोणाला काढलाय? दुधाचा. दीदी हा चहा घे. हा दीदीचा चहा मी घेतलाय, आजी इकडे चहा पित आहे. तर आता चहा घेऊन चालू आहे, इकडे दीदींचे उभे, इकडे दादू आहे.
This is never gonna be only good for you and me.
तर आता ब्लॉग आपला शूट झालेला आहे. आणि कालचे जार बघत तसेच पडले, याच्यात तर प्रॉब्लेम असा झाला होता, एकदम वेगळाच विषय झाला. पाहुणे मंडळी भरपूर आले, 200 का 250 300 पाहुणे आले होते आपले नातेवाईक. त्याच्यानंतर 10 जार मागवले, 10 जारमधून फक्त आणि फक्त 3 जार वापरले गेले, बाकीचे 8च्या 8 जार तसेच भरलेले होते. म्हणजे किती विशेष गोष्ट आहे तुम्ही बघत सांगा बरं. म्हणजे इतके पाहुणे बोलून 10 जार मागवले पाण्याचे, आणि त्याच्यात पण विषय असा झाला 3च जार वापरले गेले. 300 पाहुण्यांना 3 जार कसं काय, मग शक्य नाही. आणि ग्लास पण मागवले होते, प्लास्टिकचे ग्लास होते, ते पण भरपूर मागवले आम्ही. त्याच्यातून काय 2 ते 3 फक्त ग्लासचे सेट असताना ते संपले फक्त. एका याच्यात किती होते, 40 का काहीतरी होते, म्हणजे 120 का काहीतरी ग्लास संपले बस तेवढेच. बाकीचे जेवढे आणले होते तेवढे तसेच पडेल. किती विशेष गोष्ट आहे याच्यामध्ये बघा. आम्हाला वाटलं, आमचा अंदाज असा होता की याच्यात पण काही उरतं नाही उरतं, शक्यतो उरणार नाही असं वाटलं होतं आम्हाला. बट काय झालं काही समजलंच नाही याच्यामध्ये, आम्हाला सुद्धा समजलं नाही. आम्ही हँग झालो होतो डायरेक्ट. म्हटलं अरे असं कसं काय झालं नेमकं, 10,000मधून 3 जार वापरले गेले पूर्ण, बाकीचे 8 जार तसेच. मग त्याच्यात काय झालं, मग आम्ही काय केलं, भांडे जे होते ना जेवणाचे, जेवण वगैरे तयार केलं, तर ते भांडे वगैरे घासण्यासाठी पाणी वगैरे लागत होतं. म्हटलं तर टाकीत पाणी येत नव्हतं. मग टाकीतून आपलं बघितलं आम्ही, पाणी येतं रात्री 9 नंतर, पण पाणी काही येत नव्हतं. त्याच्यामुळे म्हटलं चला आता जारमध्ये पाणी आहे तर याचाच आपण वापर करून घेऊ आणि भांडे वगैरे धुवून घेऊ. भांडे वगैरे लगेच द्यायचे होते, तर भांडे वगैरे देऊन झाले. त्यानंतर आपलं सगळं झाडून बिडून सगळं मोकळं एकदम व्यवस्थित करून दिले. तिथलं पप्पांनी गाडी वगैरे लावली आणि त्यानंतर आपण वरती आलो, थोडी मी एडिटिंग बिडिटिंग केली, त्यानंतर झोपलो. असा विषय झाला. ते जारचा मला एकदम विशेष वाटला, जार एकदम म्हणजे वेगळाच कार्यक्रम झाला. आता इथं बसले ते तिथे झाडू मारते, खुशी काहीतरी येड्यावानी करते, बसू देत नाहीये. तर आता चहा प्यायचा आहे. तर आता पिऊला घेऊन आलोय टेरेसवरती चक्कर मारायला. रडत होती ती, डोळे पा. पिऊ का बरं रडत होती बेटा तू? डोळे पा, रडत होती ना? सांगते ना, रडत का बरं होती तू? हां, मी जेव्हा आलो ना वरती तेव्हा ती शांत झाली. मग त्याला चक्कर वगैरे मारू, मग जाऊ खाली, थोडा वेळ चक्कर मारतो, मग खाली जातो. त्यानंतर भाऊला डबा द्यायचा चला आणि चला.
Oh, why can't we just be friends? This is never gonna be only good for you. Oh, why can't we just be friends? This is never gonna be only.
तर मित्रांनो आता टाईम होत आहे 10 वाजून 18 मिनटं. तर आशा करतो की आजचा जो ब्लॉग आहे तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, sweet dream.
I've got secrets to keep.